अख्खं तोंड भिजून टाकलास.
काय बोलते?
काय बोलते? अग ग ग, पाणी नको उडू बेटा मोबाईल.
मला पाणी थोडं पण नाही वापरायला.
त्या काय केला तू? तोंड दाखव तोंड. असं पुस, हे बघ, असं असं पुस, असं पुस. हा, पुसून घे ते सगळं. बाबू, तोंड पुसून घे ना असं, असं पुसून घे. ते पाणी लागलं ना तिथं. पाणी आहे का? गरम पाणी आहे ना? हा, इकडने इकडने या साईडने इथं थांब अशी. हा, अगं मोबाईल वरती पाणी उडेल बेटा.
Aniruddha Lucky, hello, say hi Babu, say hi, say hi Aniruddha, say hi, hi Aniruddha. And Isaac Bear, hi, I am him. Okay, say Isaac, Isaac Bear, hi hi hi. Happy Dussehra बोल, happy Dussehra. <laughs> Say say hi everyone. Babu, ए बाबू, balloon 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 balloon. आलं आलं आलं, balloon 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 balloon. I am moving on. Okay okay, बोल ओके. असं कर, असं कर बाबू. अरे बाबा, अरे बाबा, ए नको बाबा, किती पाणी उडवतेस.
हा, त्या टॉवेलने पुस, चांगलं टॉवेल.
हिला आता डायरेक्ट आंघोळीलाच न्यायला लागेल.
डायरेक्ट आंघोळीला घेऊन.
हो सरकार, चलो उठा बस. दोस्तो, पाणी गरम आहे मित्रांनो आणि गरम पाण्यात ते खेळते. थंड पाणी जर ठेवलं असतं तर परत आजारी पडले असते, म्हणून गरम पाणी ठेवलंय. सोड सोड दे, ए माझी बाटली दे,
ए चला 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 आंघोळीला.
दे बाटली दे, माझी आहे, माझी माझी बाटली आहे.
अख्खा तिने शर्ट तो भिजवलाय.
एकोणचाळीस स्टार्टिंगला.
चला जा तुम्ही पाण्या उतरा, जा मी आणते.
ती बकेट देते का कालवाली? ती अगं ती मोठी वाला लागेल तिला.
मग तिला बकेट बोलतात. दोन घ्या. चला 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 बा. <laughs> थांब. ये दे बापू, ए ये दे. ए बसू नको, बसू नको. अरे बस.
ए बदका, त्याच्यात ठेवू नको लगेच बकेट मध्ये. मोबाईल बघ तुझा सारिका, त्याच्यात ठेवू नको. बद ती बादलीत बादलीतच राहू द्या का, तिला पाणी आणायला लागेल अजून. अख्खा मोबाईल खराब करून टाकला तुम्ही. सारिका तिला उभं ठेव तिथं, हे करू नको. हा, ती बकेट त्याच्यात गरम पाणी अख्खा. जाम डेंजर आहे. थांब. राहू तशीच. बाब.
लाईव्ह बंद करू का बादलीत खेळताना?
हम्म. नको नको.
नको ना. तर चला मित्रांनो, आपण लाईव्हला इथेच थांबूयात, कारण बाबूंनी आहे ना ऍक्च्युली आमचं सगळ्यांचं काम, दोघांचं काम वाढवलेलं आहे आणि है ना. तर चला मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा.